सरपंच शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली चिचोंडी पाटील ग्रामपंचायतीचा विकासाचा नवा अध्याय. चिचोंडी पाटील ग्रामपंचायतकडून 35 लाख रुपयांच्या रस्ता काँक्रिटीकरण व ड्रेनेज कामांचे लोकार्पण. सरपंच शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली चिचोंडी पाटील ग्रामपंचायतीने विकासाचा नवा अध्याय लिहित 15वा वित्त आयोग व ग्रामनिधीतून सुमारे 35 लाख रुपये खर्चाच्या रस्ता काँक्रिटीकरण व बंदिस्त गटार ड्रेनेज कामांचे लोकार्पण मोठ्या उत्साहात केले. या विकास कामांमुळे गावातील अंतर्गत रस्ते व पाणी निचऱ्याच्या दीर्घकालीन समस्यांवर मोठ्या प्रमाणात तोडगा निघणार असून ग्रामस्थांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. खंडोबा नगर येथे 8 लाख रुपयांचा रस्ता काँक्रिटीकरण व 7 लाख रुपयांची बंदिस्त गटार. साईनगर येथे पिंपळा रोड ते लहानू तनपुरे यांच्या घरापर्यंत 3,50,000 रुपयांची बंदिस्त गटार व 4 लाख रुपयांचा रस्ता काँक्रिटीकरण. प्रभाग क्रमांक 1 व 5च्या मध्यभागी पवारपट्टा रोड येथे 12 लाख रुपयांचा रस्ता काँक्रिटीकरण. तसेच प्रभाग क्रमांक 4 व 5 मधील छत्रपती संभाजी महाराज चौक येथे 3,50,000 रुपयांच्या रस्ता काँक्रिटीकरण कामांचे लोकार्पण करण्यात आले. या प्रसंगी ग्रामस्थांच्या वतीने सरपंच शरदभाऊ पवार, उपसरपंच विश्वसागर कोकाटे, सभापती प्रवीणदादा कोकाटे, ग्रामपंचायत सदस्य महादजी कोकाटे, प्रशांत कांबळे, गटनेते वैभवजी कोकाटे व माऊली ठोंबरे यांचा विकास कामे मार्गी लावल्याबद्दल सन्मान करण्यात आला.
विविध विकास कामं गावात झालेली आहेत आणि याचं कुठेतरी तृण म्हणून ग्रामस्थ या ठिकाणी सत्कार करतात, काय सांगा?
नमस्कार. खऱ्या अर्थाने ग्रामपंचायत 15 वित्त आयोगातून चिचोंडी पाटील गावातील पाचही प्रभाग 1, 2, 3, 4, 5 मागील 6 महिन्यात 96 लक्ष रुपयाचे कामं या ठिकाणी आम्ही उद्घाटन केले आणि आता थेट कामं पूर्ण केल्याबद्दल ग्रामस्थांचा या ठिकाणी उत्साह या सत्काराच्या रूपाने पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण खंडोबा नगरमध्ये 8 लक्ष रुपयाची गटार केली, त्याचबरोबर 8 लक्ष रुपयाचा रस्ता हे उपनगर होतं चिचोंडी पाटील त्या ठिकाणी केला. साईनगर येथील 8 लक्ष रुपयाचा रस्ता केला. त्याचबरोबर सुखदेव कोकाटे ते लहानू तनपुरे यांच्या घरापर्यंत शेवटची लाईनला रस्ता केला, गटार लाईन केली. त्याचबरोबर पवारपट्टा रोडवर या ठिकाणी 8 लक्ष रुपयाचा रस्ता केला, दोन्ही साईडनी गटार केल्या. छत्रपती संभाजी महाराज चौक प्रभाग क्रमांक 4 आणि 5च्या जॉईंटवर असणारा त्या ठिकाणी सुद्धा अनेक दिवसापासून प्रलंबित आणि अतिक्रमणाचं जाळं बनत चाललेल्या या रस्त्यावर ग्रामस्थांनी सतर्कता दाखवली, उपोषण झालं आणि त्या ठिकाणी आम्ही आमच्या कामाची चुणूक त्यामधून दाखवली. आम्ही काम कशा पद्धतीचं करतो, इतक्या काम विकास काम तर प्रत्येक सदस्य प्रत्येक पदाधिकाऱ्याला काय वाटतो, पण अडचणीच्या ठिकाणी जाऊन काम करणं आणि ते पूर्ण करणं त्यामुळं आमचा या ठिकाणी सन्मान केलेला आहे. आणि 96 लक्ष रुपये या ठिकाणी संपूर्ण निधी योग्य ठिकाणावर अत्यावश्यक बाबीत या ठिकाणी खर्च करून ग्रामस्थांना सेवा सुविधा देण्यात आलेल्या अनेक वेगवेगळ्या योजनेचे निधी या ठिकाणी आणून सर्व लाईट आसन, पाणी आसन, रस्ते आसन या ठिकाणी पूर्ण केलेले आहेत. या ठिकाणी चिचोंडी पाटील ग्रामपंचायतच्या माध्यमातून जवळजवळ 100% आपण हागणदारी मुक्त केलेलं आहे. त्याचबरोबर 100% बंदिस्त गटार आणि साधारण 90% रस्ता कॉन्क्रिटीकरण गावात आमचे उपसरपंच यशोदाताई कोकाटे, वैभवजी कोकाटे गटनेते आणि आमचे सर्व सदस्य या ग्रामविकास अधिकारी यांच्या सहकार्याने हे संपूर्ण काम मार्गी लागलेले आहे. याला योगदान ग्रामस्थांनी सुद्धा खूप चांगलं दिलेलं आहे. एखाद्या ठिकाणी वटा आला, एखाद्याचं पायऱ्या आल्या, तर लोकांनी ग्रामस्थांनी आमचं काम पाहून डायरेक्ट सांगितले तोडा पण काम विकास काम करा. खऱ्या अर्थाने हीच कामाची पावती आहे आणि आज जो जो सत्कार आहे तो त्याच्याचमुळे ग्रामस्थांनी केलेला आहे. धन्यवाद.
या ठिकाणी आपल्यासोबत माजी प्राचार्य आणि चिचोंडी पाटील गावचे ज्येष्ठ नागरिक एच जी कोकाटे सर आपल्यासोबत आहेत. कसं पाहता आज जे काही विकास कामं झाले त्यानंतर जो सत्कार सन्मान करण्यात आला, काय सांगाल?
हे जे सत्कार होत आहेत, शरद पवार, विश्वसागर कोकाटे आणि प्रवीण कोकाटे यांचे जे सत्कार होत आहेत हे स्वयंस्फूर्तीने होणारे सत्कार आहेत. हे कोणी सांगतंय किंवा काहीतरी असं काही नाही. प्रत्यक्ष त्यांच्याकडून जी कृती होते, जे कार्य होतंय हे नक्कीच महान आहे. या ठिकाणी मी सांगू इच्छितो. एक प्राचार्य म्हणून मी अनेक वर्ष काम केलेलं आहे, परंतु असे सरपंच आणि अशी टीम आमच्या गावाला लाभली हे आमचं सुदैव म्हणायचं.
या टीमने <clears throat> गेल्या काळात अतिशय सूक्ष्म असे बारीक जे गावकऱ्यांना अडचणीचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नावर बोट ठेवून त्यांनी विकास निधी आणून योग्य आणि पारदर्शक कारभार करून हे कामं केलेले आहेत. व त्यांनी एक महत्त्वाचे एक असं केलेलं आहे, आमदारांनी काम मंजूर केलं आणि त्याचं श्रेय यांनी घेतलेलं नाही. त्यांनी जे कामं मंजूर करून आणले त्यांनीच त्या कामाचं श्रेय घेतलेलं आहे किंवा उद्घाटन केलेलं आहे.
निश्चितच चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी चिचोंडी पाटील गावामध्ये आमच्या चालू आहे. हे चिचोंडी पाटील सरपंच, उपसरपंच, आमचे सभापती आणि आमची विकास सेवा संस्था यांच्या सर्व संयुक्त विद्यमाने या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी चालू आहे. आपण पाहतो या ठिकाणी जो रस्ता आपण ज्या ठिकाणी उभा आहोत याची क्वालिटी पहा. काही ठिकाणी आम्ही पाहतो इकडे आम्ही कायम इकडे मराठवाड्यामध्ये फिरत असतो तर चार बोटाच्या पुढं असं कॉन्क्रीट नसतं, पण या ठिकाणी आपण सांगतो जवळजवळ 1.5 फूट या ठिकाणी कॉन्क्रीट यांनी दिलेलं आहे. निश्चितच कामाचे क्वांटिटीपेक्षा क्वालिटी चांगली दिली, म्हणजे क्वालिटी चांगली दिलेली आहे. आणि क्वांटिटीसुद्धा म्हणायचं झालं प्रत्येक गावातला प्रत्येक रस्ता झालेला आहे. ब्राह्मणबोळीतला रस्ता सरपंच साहेबांना सांगू इच्छितो की जसं आपण लहानपणापासून 50 वर्षापासून कधीच तिथं कोणी मुरमाचा खडा सुद्धा टाकला नव्हता, पण अख्ख्या ब्राह्मणबोळीमध्ये पेविंग ब्लॉक बसवून, तसेच ते ब्राह्मण खराडी गल्ली असेल, गणेशनाथ मंदिराचा असेल, संभाजी महाराज चौक असेल, या ठिकाणी माणिकनगर असेल, माणिकनगरमधला पोरपाटा रोड असेल, खंडोबा नगर असेल आणि माणिकनगरमधील या ठिकाणी साईनगर त्या साई मंदिरापुढील काही भाग असेल, या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी कॉन्क्रीटचं काम आणि एकदम दर्जेदार असं काम या ठिकाणी या टीमने केलेलं आहे.
गेल्या 5-6 वर्षात गावामध्ये बहुतांश हे म्हणजे हे कॉन्क्रीट रस्ते बहुतांश म्हणजे जवळजवळ 80-90% होत आले. आता मी राहायला इथं असल्यामुळं मी इथं बसूनच असतो आणि मी तक्रारखोर माणूस आहे. मी इथं बसून बसून असल्यामुळं जे कामं करीत होते ना, ह्या लोकांनी इतका क्वालिटीचा रस्ता तयार केला आहे की त्यांना वाटलं हा तक्रारखोर माणूस आहे म्हणून याने एकदम क्वालिटीचा रस्ता तयार केला आहे, म्हणून ह्या टीमचे मी सगळ्याच म्हणजे अभिनंदन करतो.
या लोकार्पण कार्यक्रमास फॉरेस्ट अधिकारी किसन आगलावे, संभाजी ब्रिगेड तालुकाध्यक्ष महेश दानवे, शिवसेना नेते डॉक्टर मारुती ससे, बबनराव शेळके, देवकर सर, योगेश शेंदुरकर, संजय शेंदुरकर, खांदवे गुरुजी, संदीप मांढरे, अजय कांकरिया, अण्णाभाऊसाहेब कोकाटे, युवा नेते विशाल आगलावे, अक्षय कांकरिया, अण्णा परकाळे, संजय पवार, खुशाल पवार, दिलीप कोकाटे, बाळासाहेब शेटे पवार, संतोष भगवान कोकाटे, अंबादास वाडेकर, धोंडीबा आगलावे, विजय पवार, बन्सी आगलावे, शरद थोरे, संदीप कोकाटे, हनुमंत खेडकर, सचिन खेडकर, संतोष कोकाटे, शशिकांत आगलावे, अमोल आगलावे, योगेश पवार, भाऊसाहेब वाडेकर, विकास पवार, अशोक पवार, राम पवार यांच्यासह ग्रामस्थ व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या विकास कामांमुळे चिचोंडी पाटील गावाचा सर्वांगीण विकास साधला जाईल असा ठाम विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला.